कर्नाटक येथील हिरा शुगर आणि संकेश्वर नगरपालिकेचे जे मळमिश्रित आणि जे ड्रेनेजचं पाणी आहे हिरण्यकेशीच्या पात्रात उतरतं आणि हिरण्यकेशी ही गेल्या कित्येक वर्षापासून प्रदूषित होत आहे. 2009 पासून ग्रामस्थांची मागणी आहे की हिरण्यकेशीचं हे प्रदूषण थांबवावं. वारंवार मागणी करून देखील येथे हे प्रदूषण होण्याचं किंवा मळमिश्रित आणि ड्रेनेजचं पाणी सोडायचं कर्नाटक सरकारच्या या हिरा शुगरनं आणि संकेश्वर नगरपालिकेनं बंद केलेलं नाही. म्हणून आज कडलगे, नांगनूर, खंदाळ, बसरगे या पंचक्रोशीतील लोकांनी आज प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चाने येऊन येथे निवेदन दिलेलं आहे. अमर चव्हाण आणि नंदाताई बाभूळकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलेला होता. अमर चव्हाण आहेत आपल्यासोबत. हिरण्यकेशी प्रदूषणमुक्त व्हावी, हिरा शुगर आणि नगरपालिकेवर कारवाई व्हावी म्हणून आपण आज आंदोलन केलात. काय मागणी केली, काय प्रांताधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिले?
पाण्याचा जर विचार केला तर पाणी पिण्यास लायक नाही असं प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा वारंवाररित्या रिपोर्ट दिलेले आहेत. नुसता पिण्यास लायक आहे नाही म्हणू शकत नाही, तर ज्यावेळी पाणी शेतात पाजायला सोडतोय त्यावेळी जर बघितला तर पाण्यातून फेस येतोय, जनावरं पाणी पिऊ शकत नाहीत. दरवेळी पाण्यातून इतक्या प्रमाणात माशांचा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा पूर्ण नदीमध्ये साचत सच बसतोय. आज 12 तारखेला आम्ही पहिलं पत्र दिलेलं होतं आणि त्याचं उत्तर म्हणून प्रांत अधिकाऱ्यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रदूषण अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि इथं प्रदूषण अधिकारी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला त्यांनी 1 महिन्याची मुदत मागितलेली आहे. 1 महिन्यात ह्या हिरण्यकेशी नदीतलं जे प्रदूषित पाणी आहे ते येणारं साखर कारखान्याचं असेल आणि नगरपालिकेचं असेल हे दोन्ही थांबवण्याचं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला. आमच्या जर ह्या मागणीला न्याय देत नसतील तर कर्नाटक आणि महाराष्ट्राची बॉर्डर दुसरी काय सांगू शकते या? ज्यावेळी हायवे येतोय ते कर्नाटकातनं येतोय आणि हायवे येतोय ते महाराष्ट्रात येतोय. जर तुमचं पाणी प्रदूषित होऊन आमच्यात येत असेल तर तुमच्या कर्नाटकातल्या हायवेच्या गाड्या महाराष्ट्रात येऊ देणार नाही. ह्याचा पुढचा पाऊल कुठला असेल तर नक्की हायवे बंद करणार. जोपर्यंत आमच्या जनतेला न्याय मिळणार नाही तोपर्यंत पहिलं दुसरं उत्तर असेल हायवे बंद करणं हा आमचा भविष्यातला डोळ्यासमोरचा नक्की संकल्पना असेल.
आंदोलनाचा खूप मोठा अनुभव आहे आपल्या पाठीशी. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील आंदोलनाची दिशा काय असेल?
हा महाराष्ट्र कर्नाटकचा विषय आहे. हा फक्त महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्ड सोडवू शकत नाहीत, तर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डला तुम्ही विश्वासात घेऊन हा प्रश्न सोडवला पाहिजे. त्यांनी मान्य केलं की ह्या तिन्ही एजन्सीज आम्ही एकत्र बसतो आणि 2 महिने कशासाठी, आम्ही एका महिन्यात हा प्रश्न सोडवतो असं आश्वासन प्रांत साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि 1 महिन्यात पुन्हा एकदा आढावा बैठक ते इथं घेणार आहेत. हे जर सगळं मान्य असलं तरी पण हे जन आंदोलन थांबवून चालणार नाही. जर ह्याच्यावर मार्ग निघाला नाही तर कर्नाटकातून येणारी एकही गाडी आपण महाराष्ट्रात प्रवेश करू द्यायची नाही, असा एक निर्धार आपण करावा लागेल. त्याच्याशिवाय केंद्र शासनाचं आणि महाराष्ट्र शासनाचं आणि कर्नाटक शासनाचं लक्ष ह्या प्रश्नाकडं येणार नाही. त्यामुळे काहीही झालं तरी हा प्रश्न सोडवेपर्यंत आपण टप्प्याटप्प्यानं ह्या आंदोलनाची व्याप्ती वाढवूया आणि कुठल्याही परिस्थितीत हा प्रदूषणाचा प्रश्न आपण संपवूया.
तर हिरण्यकेशीच्या या प्रदूषणाचा जो प्रश्न आहे हा अतिशय गंभीर होत चाललेला आहे. दोन्ही राज्याच्या प्रशासनाने याच्यावर गांभीर्याने विचार करून योग्य तो मार्ग काढावा, अन्यथा कर्नाटक महाराष्ट्र जो सीमेवर जो हायवे आहे हा हायवे बंद करण्यात येईल, जी वाहतूक आहे ही वाहतूक बंद करण्यात येईल, असा इशारा आज नंदाताई बाभूळकर आणि अमर चव्हाण यांनी आज आंदोलनानंतर Live Today मराठीच्या माध्यमातून दिलेला आहे.